नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखांच्या कार्यक्षेत्रातील 100% वसुली केलेल्या विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव तसेच फील्ड ऑफिसर यांचा सन्मान सोहळा. जत तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखांच्या कार्यक्षेत्रातील 100% वसुली केलेल्या विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव तसेच फील्ड ऑफिसर यांचा सन्मान सोहळा मंगळवार रोजी आयोजित करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी दिली आहे. खतीब म्हणाले की जत तालुक्यातील बँकेच्या शाखा कार्यक्षेत्रातील विकास सोसायट्याचा वसुलीसाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर बँकेच्या हिताचं काम करणारे पदाधिकारी, सचिव व फील्ड ऑफिसर हे योगदान देत आहेत. त्यांचा सन्मान सोहळा आयोजित केलाय. त्यामुळे सर्वांनी राज decorate and event management hall, Chhatribagh road, Jat इथं सायंकाळी 5 वाजता उपस्थित राहावं असं आवाहन केलंय. यावेळी अशी माहिती जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी बोलताना सांगितलंय की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, Agri clinic and agri business centre, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, मुख्यमंत्री रोजगार योजना व स्वयंसहाय्यता बचत गटांच्या माध्यमातून सक्षमीकरण याचबरोबर विविध योजना राबवण्याचा प्रयत्न केला. या सन्मान सोहळ्यात सांगली जिल्हा बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक, व्हाईस चेअरमन जयश्री पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी वाघ व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी दिली आहे.